काळ आली होती मात्र वेळ आली नव्हती अशीच काहीशी घटना घडली आहे. तरुण पहाटे सुमारास खाटेवर झोपलेला असतानाच अंगावर माती पडल्याने दचकून उठून बाजूला जाऊन उभा राहिल्यानंतर खाटेवर मातीची भिंत कोसळून मातीच्या ढिगाऱ्याखाली खाट दाबली गेली. सुदैवाने थोडक्यात या गंभीर घटनेतून तरुण बालंबाल बचावला आहे. शिरपूर तालुक्यातील बोरगाव येथील प्रभाकर धना न्हावी यांची अत्यंत हालाखीची परिस्थिती आहे. त्यांची दोन्ही मुलं मिळेल ते काम करून मातीच्या जुन्या घरात राहून ते आपला उदरनिर्वाह घरातील सदस्य करत असतात. यात प्रभाकर न्हावी यांच्या दोन्ही डोळ्यांना अंधत्व आल्याने त्यांना अंधारातच आपलं आयुष्य काढावं लागत आहे. हालाखीच्या परिस्थितीत असतानाच त्यांच्या घरातील मातीच्या दोन्ही भिंत कोसळल्याने त्यांच्यावर बेघर होण्याची वेळ आली आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर घराच्या इतर मातीच्या भिंती देखील कोसळणार आहेत. धुळे जिल्ह्यात गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाने हजेरी लावली आहे. प्रभाकर न्हावी नेहमीप्रमाणे आपल्या परिवारासह झोपलेले होते. त्यांचा लहान मुलगा राहुल प्रभाकर न्हावी हा आपल्या खाटेवर झोपलेला होता. रात्रभर पाऊस सुरू होता. पहाटे चार वाजेच्या सुमारास राहुल झोपेत असताना अंगावर माती पडल्याने तो दचकून खाटेवरून उठून बाजूला उभा राहिला आणि त्यावेळेत जवळ असलेली संपूर्ण भिंत खाटेवर कोसळली. त्यानंतर लगेचच मागील भिंत देखील कोसळली. मातीच्या ढिगाऱ्याखाली खाट दाबली गेली तर मागील भिंतीमुळे संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले. घटनेची माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांना मिळाल्यानंतर त्यांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत पंचनामा करण्यात आला. घटनास्थळी वेळीच राहुल आपल्या खाटेवरून उठल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. राहुल बालंबाल बचावला. या संपूर्ण घटनेत काळ आली होती मात्र वेळ आली नव्हती याचा प्रत्यय आला.